नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास श्रावण महिन्याची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराचे विशेष पूजन करून शिवामूठ वाहण्याची प्राचीन परंपरा आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पहिला श्रावणी सोमवार आहे. त्यामुळे सर्व शिवमंदिरे सजली आहेत. वटवैकल्याचा आला श्रावण मास. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र भीमाशंकर. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेले बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे श्रावण यात्रेला प्रारंभ झाला आहे. उद्या अठ्ठावीस जुलै पहिला पहिला श्रावणी सोमवार असल्याने मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे. यंदा श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू झाला असून अठ्ठावीस जुलै, चार अकरा आणि पंधरा ऑगस्ट असे एकूण चार श्रावणी सोमवार येणार आहेत. या काळात शासकीय सूचनांमुळे भाविकांची संख्या आणखी वाढण्याची अपेक्षा आहे. या पवित्र यात्रेसाठी श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासनाने सर्वकष तयारी केली असून भाविकांना कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. देवस्थान ट्रस्टची तयारी, भाविकांसाठी सुसज्ज सुविधा. श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान ट्रस्टने यात्रेच्या नियोजनासाठी व्यापक तयारी केली आहे. मंदिर परिसरात दर्शन बारी, बॅरिकेटिंग, ऑनलाईन पासद्वारे मुखदर्शनाची सुविधा आणि सजावट यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. खेड पोलिसांचा चोख बंदोबस्त. श्रावण यात्रेदरम्यान भाविकांच्या सुरक्षेसाठी खेड उपविभागीय पोलीस विभागाने कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. खेड आणि घोडेगाव पोलीस ठाण्यासह जिल्ह्यातून अतिरिक्त पोलीस कर्मचारी मागवण्यात आले आहेत. त्यामुळे एक उपविभागीय पोलीस अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, एकवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, एकशे साठ पुरुष पोलीस कर्मचारी, चाळीस महिला पोलीस कर्मचारी, एक राखीव पोलीस पथक, चौऱ्याहत्तर होमगार्ड आणि श्वान पथकाचा समावेश आहे. भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य आहे. रस्त्यावर आणि मंदिर परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, असे खेड उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांनी सांगितले आहे. भाविकांसाठी आरोग्य सुविधा आणि आपत्कालीन व्यवस्था. भाविकांच्या आरोग्यासाठी प्रशासनाने विशेष काळजी घेतली आहे. डेहणे प्राथमिक आरोग्य केंद्र, आणि भीमाशंकर आरोग्य पथकाद्वारे दोन वैद्यकीय पथके तैनात करण्यात आली आहेत. पहिला सोमवार असल्याने मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. एक पथक मंदिर परिसरात तर दुसरे दर्शनबारी आणि बस स्थानक परिसरात कार्यरत असेल. याशिवाय चार एकशे आठ रुग्णवाहिका पोखरी घाट पार्किंग क्रमांक चार आणि बस स्थानक परिसरात उपलब्ध असतील. पाण्याच्या गुणवत्तेची तपासणी करण्यासाठी सहा एम पी डब्ल्यू कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. पंचायत समितीचे ध्वनिक्षेपकाद्वारे भाविकांना योग्य सूचना आणि मार्गदर्शनाची व्यवस्था केली आहे, असे सहाय्यक गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे यांनी सांगितले. हर हर महादेव. निसर्ग आणि अध्यात्माचा अनोखा संगम. श्री क्षेत्र भीमाशंकर हे केवळ धार्मिक स्थळच नाही, तर निसर्ग आणि अध्यात्माचा अनोखा संगम आहे. सह्याद्रीचा घनदाट जंगलांनी वेढलेले हे मंदिर भाविकांना आध्यात्मिक शांतीसह निसर्गाच्या सानिध्यात रमण्याचा अनुभव देते. मंदिराची हेमाडपंथी स्थापत्यशैली, काळ्या दगडावरील नक्षीकाम आणि दशावताराचा रेखीव मूर्ती भाविकांना आणि पर्यटकांना आकर्षित करतात. येथील गुप्त भीमाशंकर, हनुमान तलाव आणि नागफणी ही ठिकाणेही पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरतात. भुलेश्वर मंदिराचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व. जिल्ह्यातील श्री क्षेत्र भुलेश्वर हे प्राचीन आणि जागृत देवस्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. येथील शिवलिंग आणि मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्यकला भाविकांना आणि पर्यटकांना आकर्षित करते. श्रावण महिन्यात येथे होणारी यात्रा ही भक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक मानली जाते. दरवर्षी हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. तब्बल नऊशे वर्ष जुने सोमेश्वर मंदिर, सोन्याच्या नाण्याचा वापर. पाषाण भागातील सोमेश्वर मंदिर तब्बल नऊशे वर्ष जुने आहे. मंदिराच्या इतिहासात अनेकदा नूतनीकरण झाले, ज्यामध्ये अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात शिवराम भट चित्र व स्वामींनी नानासाहेब पेशव्यांना दान दिल केलेल्या सोन्याच्या नाण्याचा वापर करण्यात आला होता. विशेष म्हणजे याच सोमेश्वर मंदिरात राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजही दर्शनासाठी येत असत, असे सांगितले जाते. येथील शिवलिंगाला स्वयंभू मानले जाते. हे शिवलिंग मानवांनी कोरलेले नसून नैसर्गिकरित्या तयार झाले आणि त्यातून स्वयंभू शिवलिंगाचा शोध लागला अशी धारणा आहे. श्री क्षेत्र सोमेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त महिनाभरात दररोज विविध उपक्रम राबविले जातील. कापूर आरती, महापूजा व अभिषेक करण्यात येणार आहे. सायंकाळी आठपर्यंत धार्मिक कार्यक्रम होतील. महाप्रसाद फराळाचे वाटपही करण्यात येतील.
असे पोपटराव जाधव, अध्यक्ष, श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी सांगितले आहे. हरिहरेश्वरला इतिहासाचा वारसा. शहरातील पेशवेकालीन मंदिरापैकी एक म्हणजे इमारतीच्या गर्दीत हरवलेले शनिवार पेठेतील हरिहरेश्वर मंदिर. या मंदिराचा इतिहास पाचशे वर्षे जुना असून या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी केल्याची नोंद आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून पुणे शहराच्या समृद्ध इतिहासाचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, असे भाविक सांगतात. पूर्वी ज्यांना कोकणात हरिहरेश्वरला दर्शनाला जाणे शक्य होत नसे, ते भाविक शनिवार पेठेतील हरिहरेश्वरच्या दर्शनाला येत. श्रावण सोमवारी आणि महाशिवरात्री दरम्यान येथे भाविकांची मोठी गर्दी होत असते. पहाटे पाच वाजताच मंदिर दर्शनासाठी खुले आहे. माझे व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघा.